श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. त्रैमूर्ती राजा गुरुतोची माझा, कृष्णा तिरी वास करो नियोझा. सुभक्त तेथे करीती आनंद, ते सूर स्वर्गी पाहती विनोद. भक्तवत्सल भक्ताभिमानी महाराजाधिराज योगीराज श्री समर्थ सद्गुरुराज दत्तप्रभुराज महाराज. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण शास्त्रींचं म्हणजे नारायण स्वामींचं चरित्राचं आपण अवगान करतोय. भक्तवत्सल भक्ताभिमानी ही बिरुदावली नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कशी यथार्थ केली बघा. भक्ताच्या साठी देव काय नाही करतो. तुका तुका तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे ना, भक्तीसाठी देव घाली तसे उडी, धूत असे घोडी अर्जुनाची. लक्षात घ्या, पुराण कालापासून जर संदर्भ तपासून पाहिले तर आपल्या लक्षात येईल की आपल्या भक्तांसाठी देवानं काय नाही केलं. अर्जुनाच्या घोड्यांना खरारा मारला, खरारा केला, त्या घोड्यांना सज ची निगा भगवंताने राखली आणि त्या घोड्यांना रथाला जुंपून त्या रथाचं सारथ्य अर्जुनाचं एक सामान्यसं काम भगवंताने केलं युद्धामध्ये. बघा, ही फार फार मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत या सगळ्या पुराणातल्या. अगदी अलीकडच्या काळामध्ये अगदी जनाबाईपासून ते अगदी संत नामदेवांपासून तुकाराम महाराजांपासून ते अगदी आमच्या संत महात्म्यांच्या प्रत्येकाच्यासाठी भगवंतांनी काय काय नाही केलं. प्रत्येकासाठी परमेश्वर धावून आलेला आहे. प्रत्येकासाठी भगवंतानी आपला देवपणा बाजूला ठेवून, का? कारण देव हा भक्ताधीन आहे. एकतर भगवंत हा भक्तिगम्य आहे, भक्तीनं मिळतो आणि त्याचे जे भक्त त्याची पूजा उपासना करतात त्या भक्ती करणाऱ्या भक्ताची अनन्य झाल्यानंतर काळजी भगवान दत्तात्रय परमेश्वर तत्व घेत असतं. लक्षात घ्या. पंत महाराजांचे फार सुंदर शब्द आहेत, या विषयाला धरून आहे म्हणून सांगतो. पंत महाराजांच्या एका अभंगात वर्णन आहे, हम्म अनन्य भावे. पंत महाराज म्हणतात, योगक्षेमाची वाहतो चिंता योगक्षेमाची वाहतो चिंता, घेतसे भक्त भार, घेतसे भक्त भार, नामची गुरुचे सार, त्रिभुवनी नामची गुरुचे सार. योगक्षेमाची वाहतो चिंता, घेतसे भक्त भार, त्रिभुवनी नामची गुरुचे सार. काय सुंदर व्याख्या केली पंत महाराज बाळेकुंद्रीकरांनी. आपल्या भक्ताच्या योगक्षेमाची काळजी अत्रिपुत्र दत्तात्रय घेत असतात. इतकंच नव्हे तर आपल्या भक्ताची चिंता सतत भगवान दत्तात्रय वाहतात. हा आपला भक्त नारायण शास्त्री आपले भक्त ध्यानामध्ये निमग्न आहेत आणि त्यांच्या पोरींना पोटामध्ये दुखत आहे. भगवंतांना कसं तरी झालं, आपण स्वतः नारायण शास्त्रींचं रूप घेतलं, त्या पोरीं पोरींना हात धरून तांब्या हातामध्ये घेऊन त्या दोन्ही मुलींना बाहेर नेऊन शौचासाठी नेऊन बसवलं. शौचासाठी नेऊन त्यांचा सगळा विधी तो पार पडल्यानंतर त्यांचं अंग धुवून फडक्याने पुसून त्यांना नीट सगळं नीट नेटकं करून त्यांना अंथरुणावर आणून त्यांना निजवून आता खरोखरचे ध्यानस्थितीतले नारायण शास्त्री जागे होऊन आपल्या मुलींच्या काळजीने जेव्हा आपल्या मुलींच्याकडे यायला निघाले तेव्हा प्रातिभासिक रूप धारण केलेले नारायण शास्त्री म्हणजे परमकृपाळू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज अंतर्धान पावले. आपल्या मुलींना पाहिलं नारायण शास्त्रींनी शांतपणे झोपलेले आहेत. त्या पोरी किती भाग्यवान असतील, त्यांना परमकृपाळू नृसिंह सरस्वतींचा स्पर्श झाला. म्हणजे नारायण शास्त्री भाग्यवान आहेतच, त्यांचा अधिकार किती मोठा आहे की त्यांच्या उपासनेत खंड नको म्हणून त्यांच्या मुलींचं शौच धुण्याचं काम नृसिंह सरस्वती स्वामींनी केलं. त्या यक कश्चित असं काम नृसिंह सरस्वतींनी केलं. पण या निमित्ताने त्या पोरींना भगवान भगवान नृसिंह सरस्वतींचा स्पर्श झाला. किती भाग्यवान असतील लक्षात घ्या. जे नारायण शास्त्री ते मुलींकडे आले आणि त्यांनी पाहिलं त्या मुली झोपलेल्या आहेत. जरा उठवलं मुलींना. अहो म्हणाले, तुम्हाला काही पोटात दुखतंय का? खूप वेळ झाला, मी समाधी स्थितीत निमग्न झालो, मला कळलंच नाही किती वेळ गेला. तुम्हाला उठायचं आहे का? मी तुम्हाला हाताला धरून घेऊन जाऊ का? पोटात दुखतंय का म्हणून चौकशी केली. त्या पोरींना काही केल्या कळेनाच, बाबा असं का म्हणतायत ते, काही केल्या कळेना. त्या पोरी म्हणतात, बाबा अहो आत्ता तर तुम्ही आम्हाला नेऊन आणलत ना, तुम्हीच शौच आमचं धुवून आम्हाला सगळं कपड्यांनी छान पुसून धुवून नीट नेटकं करून आम्हाला आमची शुश्रूषा करून आम्हाला आत्ता इथे निजवलत ना थोड्या वेळापूर्वी, आणि तुम्हीच आत्ता विचारता की तुम्हाला घेऊन जायला मला उशीर झाला, मी ध्यानस्थितीत होतो. मुलींचं ते संभाषण ऐकलं आणि शास्त्रीबुवा आश्चर्यचकित झाले. शास्त्रीबुवांच्या डोळ्यात घळ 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 पाणी येऊ लागलं. ते म्हणतात, देवा या हतभाग्य पामरा करता गुरु महाराजांना, माझ्या नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना किती कष्ट भोगावे लागले.
ते म्हणतात या पामरासाठी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना एवढं यक कश्चित आणि हलकं काम करावं लागलं. माझ्या या जगण्याचा धिक्कार असो म्हणाले, आता काही राहावलंच नाही. तिथून जे धावत गेले, नारायण स्वामींचं मंदिर आजही आपण वाडीला आलात तरी आपल्याला कल्पना आहे, वरती आहे. तिथून धावत धावत खाली आले, मंडपात आत शिरले आणि आत दत्तचरणांपाशी जाऊन कोसळले, साष्टांग दंडवत घातला आणि डोळ्यात घळघळ घळ पाणी येऊन जे अश्रुधारा वाहू लागल्या, डोळ्यात पाणी आलं, ढ ढसा ढसा रडू लागले. महाराज अहो माझ्यासारख्या एका यक कश्चित जीवासाठी माझ्या लेकरांची, माझ्या पोरींचं शौच धुण्याचं काम महाराज आपण केलं. माझी ध्यानातली तंद्री भंग होऊ नये म्हणून धिक्कार असो माझ्या जिण्याचं. महाराजांच्या पुढे प्रार्थना केली आणि आता मनात विचार केला, या पोरींचा गृहस्थाश्रम मार्गी लागला, तिकडे मुलगा शिकून आला त्याचा गृहस्थाश्रम जर मार्गी लागला तर आपण आता एका क्रमाने आपण या जबाबदारीतनं खऱ्या अर्थानं मोकळे होऊ शकतो आणि पुढे जाऊन आपण संन्यास आश्रमाचा मार्ग निश्चितपणानं धरू शकतो. सज्जन हो, आपल्या दत्तचरणापाशी, इष्टदेवतेपाशी आपल्या मनातला मनोदय व्यक्त केला आणि नारायण स्वामींच्या पुढे काय काय झालं ती गंमत पहा. नारायण स्वामी महाराजांच्या मनात विचार हा आला नारायण शास्त्रींच्या की आता या मुली लहानाच्या जरा मोठ्या होऊ लागल्यात, या मुलींचं आता थोडं संगोपन झाल्यानंतर यांना यथायोग्य त्यावेळच्या काळातल्या पद्धतीप्रमाणे अडीचशे वर्षापूर्वी थोडं आठ दहा वर्षाचं वय झालं की मुलींचा विवाह करून द्यावा, त्या योग्य अशा घरामध्ये सोपवावं त्यांना, त्यांचा पुढचा गृहस्थाश्रम सुरू करून द्यावा. दोन मुली होत्या. काय केलं, गुरु महाराजांना संकट पडलं, ही उपाधी आता दूर केली पाहिजे आपण, म्हणून काय केलं, अनुरूप अशी दोन मुलं पाहिली. बघा, शास्त्रीबुवांनी नरसोबावाडीतच त्या दोन्ही मुलींचा विवाह करवला. शास्त्रीबुवांच्या आयुष्यात संन्यास योग आला का? आला तर तो कसा दिव्य होता, हे दिव्य चरित्राख्यान आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रयांच्या पवित्र नामाचं स्मरण करू. श्रीमन नारायण स्वामीन दयाब्धे तारक पददायीन असं म्हणून आज इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.